पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, आजपासून खात्यात जमा होणार वाढीव पेन्शन. सेवानिवृत्ती हा आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर निवृत्त झालेल्या व्यक्तीला आर्थिक आधार देणारी पेन्शन म्हणजे एक मोठा दिलासा असतो. आता पेन्शनधारकांसाठी एक खुशखबर आहे. भारत सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOकडून देण्यात येणाऱ्या पेन्शनमध्ये मोठी वाढ जाहीर केलेली आहे. किती झाली पेन्शनमध्ये वाढ? किमान पेन्शनची रक्कम आधी 3000 रुपये होती, ती आता थेट 5000 रुपये झाली आहे. म्हणजे तब्बल 2000 रुपयांची वाढ. ही वाढ जवळपास 66.67% इतकी आहे. महागाई आणि वैद्यकीय खर्च. सध्याच्या महागाईच्या काळात दररोजच्या खर्चात प्रचंड वाढ झाली आहे. अन्नधान्य, औषधे, आरोग्यसेवा, वीज बिल, घरभाडं या सगळ्यावर वाढती महागाई पेन्शनधारकांसाठी आव्हान ठरत होती. वाढीव पेन्शनमुळे या अडचणींवर काही प्रमाणात मात करता येणार आहे. यासाठी नवीन अटी काय आहेत? 1. पेन्शन वाढ तर झाली, पण काही नवीन अटी लागू करण्यात आल्या आहेत. 2. बँक खाते सक्रिय असणे गरजेचे आहे. जर खाते निष्क्रिय असेल तर पेन्शन जमा होणार नाही. 3. बँक खाते आधारशी लिंक असणे अनिवार्य आहे. त्यामुळे जर लिंकिंग शिल्लक असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यात यावे. पेन्शनधारकांनी काय करावे? 1. पेन्शन वाढीचा लाभ घेण्यासाठी EPFOच्या वेबसाईटवर जाऊन आपली KYC माहिती अपडेट करा. 2. ई सेवा टॅबमधून पेन्शनधारक निवडा, आपला UIDN किंवा PPO number टाका आणि आवश्यक माहिती दुरुस्त करा. सरकारचा निर्णय कोणासाठी फायद्याचा? हा निर्णय लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठा दिलासा आहे. वृद्धापकाळात आर्थिक स्वावलंबन टिकवून ठेवण्यासाठी ही पेन्शन वाढ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, पेन्शन वाढीमुळे पेन्शनधारकांचे जीवन थोडंसं अधिक सुखकर होईल हीच अपेक्षा. आपणही पेन्शनधारक असाल तर ही माहिती इतरांपर्यंत जरूर पोहोचवा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.